जगातील सर्वात मोठा धार्मिक मेळा महाकुंभ मेळा 13 जानेवारीपासून प्रयागराज येथे सुरू आहे आणि 26 फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. या कार्यक्रमात संपूर्ण भारतातून आणि जगभरातील लाखो भाविकांना प्रयागराजच्या संगमावर धार्मिक स्नानांसाठी एकत्र आणले जाते. गंगा, यमुना आणि पौराणिक सरस्वती नदी पापांना शुद्ध करण्यासाठी आणि आध्यात्मिक लाभ प्रदान करण्यासाठी भक्तजन इथे येतात. या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक उत्सवात 27 कोटीपेक्षा जास्त लोक आकर्षित होतात. भाविकांच्या प्रचंड गर्दीला हाताळण्यासाठी अधिकारी देखील मोठ्या प्रमाणात तयारी करतायत. याच कुंभ मेळाव्यात एक प्रामाणिक मुलगा जो आपल्या कामाचे श्रेय आपल्या प्रेयसीला देऊन स्वतः मोठा झालाय. हा कोण आहे? इंटरनेटवर एवढा व्हायरल होण्यामागचं काय कारण आहे? चला तर मग पाहूयात. नमस्कार, मी अमृता Inside Story मध्ये आपलं स्वागत करते. प्रयागराज येथील महाकुंभ मेळाव्यात सहभागी झालेल्या एका व्यक्तीने कुठल्याही सुरुवातीच्या गुंतवणुकीशिवाय अवघ्या एका आठवड्यात 40,000 रुपये कमवल्याच्या उल्लेखनीय कामगिरीमुळे तो चर्चेत आला आहे. त्याचा व्यवसाय मेळाव्याला उपस्थित असलेल्या हजारो धार्मिक भक्तांना दातून म्हणजे दात स्वच्छ करण्यासाठी वापरली जाणारी नैसर्गिक डहाळी विकणे हे आहे. हे यश मिळवण्यात मदत करणाऱ्या सर्जनशील कल्पनेचे श्रेय तो त्याच्या मैत्रिणीला देतो. अनेक लोक त्यांच्या नम्रतेची प्रशंसा करत आहेत आणि त्याच्या जोडीदाराच्या योगदानाची कबुली देत आहेत. त्याचा प्रामाणिकपणा आणि प्रेमळ स्वभावामुळे त्याची कथा सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर वणव्यासारखी पसरली आहे. त्याला ही कल्पना कशी सुचली असं त्याला विचारलं असता त्याने लगेचच आपल्या मैत्रिणीकडे इशारा करून म्हणाला, मेरा गर्लफ्रेंड. तो म्हणतो की तीच त्याची प्रेरणा होती. दातून हे असं उत्पादन आहे ज्यामध्ये कोणतीही गुंतवणूक नाही. तो दातून विकतो. झाडांपासून मुक्तपणे गोळा केलेली डहाळी तो मेळाव्यात येणाऱ्या भाविकांना विकू शकतो. त्याच्या या साध्या कल्पनेने त्याला आठवडाभरात 40,000 रुपये मिळाले आहेत. कोणतीही गुंतवणूक नव्हती आणि कुंभमेळ्याला भेट देणाऱ्यांची संख्या मोठी होती. या माणसाच्या कथेबद्दल सर्वात जास्त प्रभावित करणारी गोष्ट म्हणजे त्याच्या मैत्रिणीबद्दलची त्याची कृतज्ञता. त्याच्या यशाचं पूर्ण श्रेय तो तिला द्यायला मागे पुढे पाहत नाही. मनापासून तो म्हणतो, तिच्यामुळे मी इतके पैसे कमावू शकलो आहे. या व्यक्तीचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे कारण अनेक लोक त्याच्या प्रामाणिकपणाबद्दल कौतुक व्यक्त करतात आणि तो उघडपणे आपल्या मैत्रिणीला कसा श्रेय देतोय. वापरकर्त्यांनी त्याच्या निरागसतेचे आणि प्रामाणिकपणाचे कौतुक केले आणि एका वापरकर्त्याने असंही लिहिलं आहे, एवढ्या मोठ्या प्रेयसीला कधीही सोडवू नका किंवा फसवू नका.
दुसऱ्या युजरने पोस्ट केले की इतक्या निरागसतेने सत्य बोलतोय, तुम्ही आयुष्याच्या वाटचालीत यशाच्या शिखरावर आहात. अशा अस्सल प्रेम आणि कृतज्ञतेने त्याला इंटरनेट सेलिब्रिटी बनवलं आहे आणि प्रत्येकाला ही एक हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायी कथा वाटतेय. सर्व श्रेय स्वतःवर घेण्याऐवजी त्याने आवश्यक तेथे योग्य तो आदर दिला, याचं लोकांना खरोखर कौतुक वाटलं. मंडळी, या प्रामाणिकपणाच्या विश्वासावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच इनसाइड स्टोरीसाठी इनसाइड स्टोरीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.